Chandrapur मध्ये आणखी एका कारचा पुराच्या पाण्यामध्ये वाहून जातानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. Chandrapur शहरातल्या कामगार वस्ती असलेल्या महाकाली कॉलरी बुधाई नगरमध्ये कार घालण्याचा कार चालकानं प्रयत्न केला आणि कार वाहू लागली. त्यावेळी कारमधल्या दोघांनी उड्या मारल्या. कसेबसे दोघे जण वाचले. काल सुद्धा असाच एक कारच्या पुराच्या पाण्यामधून वाहून जातानाचा व्हिडिओ समोर आलेला होता आणि त्यावेळी दोघांनी कारच्या बाहेर उड्या मारल्यामुळे त्यांचे प्राण वाचलेले. पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाण्याचा प्रयत्न करू नये, वाहन घालू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. तरी सुद्धा लोक आपला जीव अशा प्रकारे धोक्यात घालतानाच दिसत आहेत. Chandrapur मध्ये कार कशी वाहून चालली आहे त्याची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. कारमधून दोघांनी उड्या मारल्या त्यामुळे त्यांचा जीव वाचलाय. तर या दोन घटना आपण पाहतोय. कार वाहून जातानाची पहिली घटना, पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की त्यामध्ये कार अक्षरशः काडीसारखी वाहत चालली आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये सुद्धा कार वाहून चाललेली आहे आणि यामध्ये दोघांनी कसाबसा आपला जीव वाचवलाय.
Zee 24 taas.